मॉर्निंग मित्रांनो, आज आहे डे 3 आपल्या कळसुबाई ट्रिपचा. आज फायनली कळसुबाईवर चाललो आहे. पहाटे 3 वाजता जायचं होतं आम्हाला, तर आता 6 वाजले. 6 वाजता चाललो आहे. झोप पूर्ण झाली नाही रात्री म्हणून. झोपलो तो जागच नाही आली. गाडी झाली लोड. विशाल भाऊ, अनिकेत. ओके, निघतो आता कळसुबाईच्या. पोचलो आम्ही कळसुबाई, म्हणजे अजून पायथ्याशी आहेत. बाईक पार्क केलं आहे, पेड पार्किंग आहे एका घरात. बाकी थोडंसं कॅम्पिंगचं सामान घेऊन चाललो आहे, एक बॅग. जर वरती गरज वाटली तर थोडा वेळ कॅम्पिंग वगैरे करू, पाऊस आला तर. हे तशी त्यातल्या त्यात. Okay, let's go. मित्रांनो, कळसुबाईला स्टार्ट केलं आम्ही चढायला. हे आहे कळसुबाई आणि हे आम्ही आहेत. आणि ते आम्ही आहे. बॉटल आहे, ही बॅग आहे. एवढा मोठा महाराष्ट्रातला सगळ्यात, हा, टेंट पण घेतलाय आम्ही. हो, महाराष्ट्रातला सगळ्यात उंच शिखर. चार पावला चढत चालत नाही तोपर्यंत थकलो, एवढा वजन घेऊन चाललोय आम्ही. मित्रांनो, जिंदगीचा पहिला माउंटेन ड्यू आम्ही घेतलाय आज. मग भाई, दम लागतो दम, राईडला निघायला ना राईडला यायला. नुसती कारणा सांगून नाही चालत कर.
हो ना.
आमची पण इच्छा होती र, मला पण यायचं आहे र, आपण जाऊ र. असा नसते भाई, हिम्मत लागते भाई, हिम्मत. बरोबर ना?
दम चाहिए भाई, दम.
हा, निघून दाखवा घरातून.
रुको जरा, सबर करो.
A few minutes later.
काय र, अजून एक पण पायरी चढले नाही, निघलो मी तर. हिम्मत लागते भाई, हिम्मत. काम 25 झालंय भाई. हे काकांनी आम्हाला रस्ता दाखवला तर खरा, पण कुठं आलोय काय माहिती. आहे का? ओके, अनिकेतने भाई शोध लावलाय. भाई, जेमतेम अथक प्रयत्नानंतर आम्हाला पायऱ्या भेटल्या फायनली. एक एक स्टेप 1.5-1.5, 3-3 फुटाच्या आहेत.
पटापट चढायला
भाई, लोकांना 4 तास लागतील, आपल्याला 6 तास लागतील. वाव. हा, तो फक्त स्टार्ट होता भाई. आतापर्यंत चढत होता, फक्त स्टार्ट होता. ॲड होती फक्त ॲड. फिर से एक बार उम्मीद की किरण दिखते हुए. मागची उम्मीद की किरण दिसलेली, पण तो प्रँक होता. आता मरवायचा नाही ना, हिंमत लागते माझी हिंमत.
ते खाली जाता जाता.
आई, ये क्या हुआ? परत चढायला लागलं उतरून. आई, काय खेळता काय तुम्ही? काय असतं त्या चाक? आम्हाला घेता का खेळाय? आम्हाला घ्याल का र? चाक आम्ही आला, आम्हाला खेळायला घ्या हो.
नाही.
चाक. सो गाईज, फायनली माता कळसुबाई निवासनी देवस्थान, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, बारी काय रे, जहागीरदारवाडी. ओके. मित्रा, नाईटला होते का तुम्ही? किती वाजता?
गेलेलो 3:40 गेलेलो खालून.
3:40ला.
4ला इथं आलो आम्ही फ्रेश ब्रेश होऊन.
किती वेळ लागला?
2.5 तास. 2.5 तास लागले आम्हाला. तुम्हाला आता गरमी जास्त आहे.
4 तास लागतील आम्हाला.
सुरुवात आहे. वरती थंड आहे पण.
थंड आहे ना? चलो, ओके. 1% पण झालेलं नाही अजून ना, आम्ही संपला आहो. खतम भाई. माउंटेन ड्यू ओरिजिनल एक पॅक अरे एनर्जीसाठी. आई, कोणाला कोणाला अशी मजा करायची आमच्यासोबत, कमेंट करा. नेक्स्ट राईडला नक्की तुम्हाला संधी देऊ आम्ही सोबत, नक्की तुम्हाला सोबत घेऊन येऊ. हे बघा, इथून पूर्ण कलसुबाईचा व्ह्यू दिसतो. हा, आणि ते आम्ही बसलोय. वरतीच प्लॅन होता आमचा, सगळं सामान आम्ही वर घेऊन गेलेलो, टेंट वगैरे. पण वरती एवढी हवा, एवढी हवा आहे ना, हिंमत नाही झाली. टेंट बनवून पण टेंट परत आम्ही खोलून ठेवला.
A few minutes later.
Chill भाई, चिल. कडक. खालून चढायला थोडंसं एवढा कंटाळलेलो भाई. फिट. एक एक स्टेप, एक एक स्टेप जीवावर येत होता, एक एक स्टेप. असं वाटायचं का मेलो भाई, चक्कर आलती. आता वातावरण चिल झालंय. भाईने सॉंग पण लावल्यात, कस्तुरीसी.
Okay, let's go. वरती जाऊन आपल्याला अजून जेवण बनवायचं आहे. भाई, खरा कारण सांगू, सकाळपासनं पाणी पण नाही पिलेला. माउंटेन ड्यू हा म्हणजे आता सरबत पिला तो विषय वेगळा आहे. नाश्ता पण नाही केलेला, बस सरबत पिला एक ग्लास निंबू सरबत आणि महाराष्ट्रातला सगळ्यात उंच गड चढायला लागलो मी. थंड हवा बंद झाली, परत थकवा आला, आली परत थंड हवा. ओके, थोडा वरती जातो तर रस्ता अवघड आहे.
और आ गया, और आ गया, देख.
घे अनिकेत, तुला माझं नाही हाल वाटत का? मला पण भूक लागले.
तेरी.
भाई.
पास है ना, इसलिए.
हे बघ, नो मस्ती.
पॅकेट आहे ना?
अरे, आगे चल.
कुछ नहीं उसमें, हे हट. मी चहा करायला दूध आणलेल, खतम कर दिया भाई लोग ने. डायरेक्ट डाका टाकतात. लूट लूट चाललंय इथं माकडांची. हाय, से हाय, हाय कर, हाय. हे नको भाई, कुछ देख रहे हो? यांनी चार चार माउंटेन ड्यू पिले असतील, आम्ही एकच पिला आहे. भाई, आमची एकट्याची चढायला फाटली भाई, चढायला. इथे एका हातात बॉटल वगैरे, टेंट वगैरे आणि एक हात पकडायला, चढायला फाटली भाई. हा खांद्यावर घेऊन जातो, मजाक खोरायस. चार माउंटेन ड्यू पिऊन आला असेल तो. भाई, मला वाटलं संपला, अजून पाऊन तास आहे. चिल भाई, चिल. तुला सांगतो, घरी जाऊ आणि ट्रॅक्टर घेऊन येऊ.
बहुत ऊपर है गाइस, बहुत थक गए हम.
फट गई गाइस, फट गई.
भाई, इतना सामान मत लेके आओ, नहीं तो फट जाएगी आपकी भी.